जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टीईटी परीक्षा देऊन सध्या बघा जे उमेदवार आतापर्यंत जे काही ॲन्सर की संदर्भात बघा वाट बघत आहेत, बरोबर. तर बरेचसे उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने जे काही ॲन्सर की असेल तर ती संभाव्य ॲन्सर की सध्या बघा चेक केलेली आहे. तर त्याच्यामध्ये काही उमेदवारांचे जे काही पासिंग क्रायटेरिया होता तर त्या क्रायटेरियाच्या ह्या ठिकाणी बघा जास्त मार्क सध्या मिळालेले आहे. परंतु काही उमेदवार आहे तर त्यांना पासिंग संदर्भात क्रायटेरिया होता. आता पासिंग संदर्भात बघा पा क्रायटेरिया जर म्हटला तर ओपन जे प्रवर्ग आहे तर ओपन प्रवर्गाला आपल्याला माहिती आहे की सध्या बघा या ठिकाणी साठ टक्के जे काही गुण असेल तर ते साठ टक्के गुण सध्या मिळायला पाहिजे. म्हणजे एकूण गुण किती होते तर दीडशे. तर दीडशे मधून जवळपास त्यांना बघा नव्वद मार्क किंवा नव्वद प्लस जे काही मार्क असेल तर ते सध्या बघा इथं मिळायला पाहिजे. त्यानंतर इथे जर तुम्ही कास्टमधून असाल तर कास्टमध्ये आपल्याला माहिती आहे तर सध्या बघा कास्टमध्ये आपल्याला जे काही क्रायटेरिया होता तो होता पंचावन्न टक्के, बरोबर. तर पंचावन्न टक्के हे एकूण दीडशे मार्काचे किती होतात तर जवळपास या ठिकाणी बघा साडे ब्याऐंशी जे काही मार्क असेल, बरोबर, साडे ब्याऐंशी म्हणजे याला अराउंड तुम्ही त्र्याऐंशी मार्क तुम्ही पकडून घ्या. तर त्र्याऐंशी मार्क तुम्ही बघा तुम्हाला असेल तर तुम्ही कास्टमधून सध्या बघा पास असणार आहात, बरोबर. तर ह्याच्यामध्ये काही जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना सध्या बघा ओपनमधून असेल तर बाकी उमेदवारांना एकोणनव्वद मार्क आहे, बरोबर, किंवा एखाद्याला एक्क्याण्णव मार्क देखील आहे. म्हणजे ह्या ठिकाणी खाटावरती मार्क सध्या आलेले आहे. आता इथे सध्या जे उमेदवार आहे कास्टमधून तर काही उमेदवारांना ब्याऐंशी मार्क आहे, काही उमेदवारांना बघा त्र्याऐंशी मार्क असेल, चौऱ्याऐंशी मार्क असेल, असे बघा जे काही मागे पुढे सध्या मार्क मिळालेले आहे. तर ह्याच्यामध्ये आता जे काही मार्क मिळाले तर हे मार्क सध्या बघा जर प्रश्न वगैरे इथं एखादा चुकला तर त्याच्यामध्ये मार्क ते आहे तर ते सध्या बघा कट होऊ शकतात. म्हणजे इथं सध्या धाकधूक सर्वांना आहे. म्हणून जी संभाव्य ॲन्सर कीमध्ये तुम्ही जरी चेक केलं असेल तरी देखील बघा जी काही महत्त्वाची ॲन्सर की असेल तर ती ॲन्सर की परीक्षा परिषदेच्या वतीने सध्या बघा जाहीर होईल आणि त्यानंतर तुम्हाला जी काही तुमची अंतिम सध्या बघा काउंट होणार आहे मार्क तेव्हा तुम्हाला सध्या जे काही दिलासादायक तुम्हाला त्या ठिकाणी त्या ठिकाणी होऊ शकतं. तर आता महत्त्वाची ॲन्सर की आहे तर ती ॲन्सर की नेमकी कधी येणार, बरोबर, कारण परीक्षा आपली जी झाली तर ती कधी झाली तर ती दहा नोव्हेंबरला, बरोबर. तर दहा नोव्हेंबरला सध्या बघा परीक्षा झाली होती. तर त्या अगोदर बघा परीक्षा सध्या जे काही दिलेले उमेदवार आहे तर ते परीक्षा किती उमेदवारांनी दिली तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी शॉर्टमध्ये बघूया. तर परीक्षा जी आहे तर ती परीक्षा बघा पेपर पहिल्या जो होता तर पेपर पहिल्यासाठी उपस्थित जे उमेदवार आहे तर ते एक लाख बेचाळीस हजार एवढ्या उमेदवारांनी सध्या बघा इथं पेपर एक जो आहे तर तो सध्या दिलेला आहे, बरोबर. पेपर दोन जो आहे तर पेपर दोन एक लाख सत्याऐंशी हजार एवढे उमेदवारांनी पेपर दोन आहे तो दिलेला आहे. म्हणजे जवळपास तीन लाख एकोणतीस हजार म्हणजे इथं परीक्षा जी दिलेली आहे तर ती तीन लाख, बरोबर, तीन लाख आणि एकोणतीस हजार म्हणजे तीन लाख तीस हजार इथं पकडूया एकोणतीस हजार एवढे जे काही उमेदवार आहे तर हे सध्या बघा कॉम्पिटिशनमध्ये सध्या या ठिकाणी होते. मग ह्याच्यामध्ये आता हे जे उमेदवार ह्याच्यामध्ये जे काही पात्र होणार तर ते उमेदवार सध्या बघा पुढची tet परीक्षा असेल, tet तीन जी सध्या बघा सर्वजण वाट बघत आहे, तर त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी कॉम्पिटिशनला असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून ह्याच्या अगोदर जे काही पास झालेले टीईटी परीक्षा असेल किंवा CTET परीक्षा असेल तर ते उमेदवार देखील सध्या बघा पुढची शिक्षक भरतीमध्ये कॉम्पिटिशनला असणार. म्हणजे ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन आहे तर ते कॉम्पिटिशन बघा मागची tet दोनपेक्षा tet तीनमध्ये सध्या बघा सर्वात जास्त कॉम्पिटिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने tet तीनची देखील तुम्ही तयारी असू द्या. तर आता महत्त्वाचा प्रश्न, जो काही ॲन्सर की असेल तर ती ॲन्सर की बघा कधीपर्यंत येऊ शकते. तर बघा महत्त्वाचा या ठिकाणी निकालमध्ये क जो असेल तर तो निकाल बघा कमी लागू शकतो. तर हे सर्वांना माहिती आहे की सध्या बघा टीईटी परीक्षा होती तर ती टीईटी परीक्षेची जी काही काठिण्य पातळी होती तर ती थोडीशी हाय लेवलवरती होती, बरोबर. मग ह्याच्यामध्ये मानसशास्त्र असेल तर मानसशास्त्र देखील बघा थोडंसं टफ विचारण्यात आलं होतं, म्हणजे ह्याच्यामध्ये खूप उमेदवारांचे मार्क सध्या या ठिकाणी कटले आहे, बरोबर. तर आपल्याला माहिती आहे की सध्या परीक्षा जी आहे तर ती परीक्षा तुमची दहा नोव्हेंबरला सध्या बघा झाली होती. तर आज आहे आपली तारीख नऊ डिसेंबर, बरोबर, नऊ बारा या ठिकाणी दोन हजार चोवीस. तर आजची तारीख आहे नऊ, म्हणजे इथं बघा उद्याच्या तारखेला म्हणजे एक दिवस इथं सध्या बघा कमी आहे, म्हणून या ठिकाणी बघा एक जे काही मंथ असेल एक मंथ सध्या बघा इथं आपला पूर्ण होत आहे, बरोबर. आता एक मन महिना सध्या बघा इथं परीक्षा होऊन पूर्ण झाला तर ॲन्सर की नेमकी कधी येईल, कधी बघा या ठिकाणी ॲन्सर की येईल, तर त्या संदर्भात आपण तुम्हाला मागे देखील सांगितलं होतं की ॲन्सर की आहे तर ही ह्याच महिन्यामध्ये येणार आहे, म्हणजे डिसेंबरच महिन्यामध्ये येणार आहे, परंतु संभाव्य कधी येऊ शकते तर त्यासाठी बघा तुम्हाला या ठिकाणी एक महत्त्वाचं जे काही नोटिफिकेशन होतं मागचं तर ते तुम्हाला दाखवतो. तर ह्याच्यामध्ये बघा महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार एकवीसचे ह्या ठिकाणी सुधारित जे काही वेळापत्रक होतं, म्हणजे जी ही टीईटी परीक्षा सध्या जी झालेली आहे दहा तारखेची, तर ह्याच्या अगोदर जी परीक्षा झाली होती दोन हजार एकवीसला, बरोबर. तर दोन हजार एकवीसला सध्या जी काही ॲन्सर की आली होती तर ती किती दिवसात आली होती त्याच्यावरनं तुम्हाला एक अंदाज येईल का सध्या कोणत्या तारखेपर्यंत सध्या तुम्हाला ॲन्सर की पाहायला मिळू शकते. तर बघा इथं दोन हजार एकवीसला जो काही टीईटी पेपर होता तर तो टीईटी पेपर कधी झाला होता तर एकतीस दहा दोन हजार एकवीसला, बरोबर. म्हणजे पेपर कधी झाला तर एकतीस दहा दोन हजार या ठिकाणी एकवीसला पेपर ह्या ठिकाणी झाला होता, बरोबर. तर हा पेपर झाला. त्यानंतर इथं अंतिम जी काही सुधारित या ठिकाणी बघा अंतिम उत्तर सूची जी आहे तर ती उत्तर सूची कधी आली तर दोन बारा, दोन तारीख बारावा महिना, बरोबर, आणि दोन हजार या ठिकाणी एकवीसला सध्या उत्तर सूची आली होती. तर हे लक्षात असू द्या. आता इथं एकतीस तारखेला परीक्षा झाली आणि दोन बाराला सध्या बघा उत्तर सूची इथं आली होती, म्हणजे इथं किती दिवस झाले, आता समजा हा एकतीस तारीख तर हा दहावा महिना गेला, त्यानंतर बघा अकरावा महिन्याचे आपण ह्या ठिकाणी तीस दिवस पकडूया आणि हे दोन दिवस म्हणजे या ठिकाणी जवळपास बत्तीस दिवसामध्ये सध्या बघा उत्तर तालिका सध्या आली होती. म्हणजे एकूण बत्तीस दिवसामध्ये परीक्षा होऊन मागची जी काही उत्तर तालिका असेल प्रथम आन्सर की तर ती सध्या बघा आली होती. तर आता आपली इथं जर बत्तीस दिवसामध्ये सध्या बघा आल्यामुळे आपल्याला माहिती आहे का सध्या जे काही आचारसंहिता असल्यामुळे आणि इलेक्शनचं जे वातावरण असल्यामुळे या ठिकाणी सध्या टीईटी परीक्षा जी काही हो होऊन गेली, परंतु ह्याच्यावरती जी काही पुढची प्रक्रिया असेल आन्सर की संदर्भात तर ती सध्या होऊ शकली नाही. परंतु आता जवळपास या ठिकाणी जे काही डे होते तर ते डे जर डाव आपण इथं काउंट केले तर आता एकच दिवस सध्या बाकी आहे आणि इथं एक महिना जो असेल एक महिना सध्या बघा इथं पूर्ण हो होत आहे, बरोबर. तर आता आन्सर की आपण जर ह्याचा जर ह्या ठिकाणी आढावा जर घेतला बत्तीस दिवसामध्ये जर आन्सर की इथं आलेली आहे तर मे बी आताची जी काही आन्सर की असेल तर ती आन्सर की बघा आपल्याला हा जो चालू वीक आहे, बरोबर, म्हणजे चालू जो आठवडा आहे तर ह्या आठवड्यामध्ये सध्या बघा पाहायला मिळू शकते. आणि जास्तीत जास्त सध्या जर आपण ह्या ठिकाणी डिले जर झालं तर नेक्स्ट वीक जो असेल तर नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला शंभर टक्के जी काही आन्सर की असेल तर ती आन्सर की सध्या बघा आपल्याला परीक्षा परिषदेच्या वतीने सध्या बघा प्रकाशित झालेली इथं दिसेल. कारण जास्तीत जास्त इथं जे काही दिवस असेल तर ते दिवस या ठिकाणी आन्सर कीला लागत नाही. आता जवळपास आज नऊ तारीख आहे, बरोबर, परीक्षा झाली आपली दहा तारखेला, तर इथं आता एक महिना सध्या बघा व्हायला आला. मागची जर आपण इथं बघितलं तर मागचं जे होतं तर ते बत्तीस दिवसामध्ये आन्सर की आली होती. तर आता आपला इथं एक महिना बघा कंप्लीट झाला, म्हणजे हा चालू जो वीक आहे, बरोबर, चालू वीकमध्ये किंवा मग जास्तीत जास्त जर डिले झालं तर पुढच्या वीकमध्ये आन्सर की आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. तर निश्चित राहा, एवढे दिवस सध्या बघा संयम ठेवला तर चालू आठवडा किंवा मग पुढचा आठवडा हे दोन आठवडे आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही आन्सर की असेल तर ती आन्सर की बघा आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. कारण सध्या जी संभाव्य इथे जी आन्सर की आहे तर ती आन्सर की ह्या पद्धतीने सध्या बघा इथं आली होती. म्हणजे तुम्ही लक्षात ह्या ठिकाणी करू शकतात की सध्या बघा दोन बारा दोन हजार एकवीसला आली, म्हणजे बत्तीस दिवसामध्ये आन्सर की आली होती. तर आता देखील सध्या बघा एक महिन्याचा इथं कालावधी सध्या गेलेला आहे, म्हणून आपल्याला आन्सर की जी असेल तर ती आन्सर की सध्या बघा आपल्याला ह्या चालू वीकमध्ये किंवा मग पुढच्या वीकमध्ये सध्या बघा पाहायला मिळेल. तर सध्या जशी अपडेट येईल तशी अपडेट तुम्हाला देखील माहिती होईल. तसंच आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरला तुम्हाला जी लेटेस्ट अपडेट असेल तर ती लेटेस्ट अपडेट बघा तुम्हाला सध्या पाहायला मिळेल. म्हणून बघा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता सध्या बघा जास्त वेळ इथं आपण जी काही आपली बघत होतो आन्सर की संदर्भात वाट, तर ती बघा आता जास्त वाट इथं बघायला आपल्याला ह्या ठिकाणी राहणार नाही. तर चालू वीक, बरोबर, म्हणजे जो हा जो नऊ, आज आहे नऊ तारीख, बरोबर, हा जो वीक आहे आणि नेक्स्ट वीक, हे वीक सध्या बघा महत्त्वाचे असणार आहे. तर ह्या दोन वीक दरम्यान आपल्याला जी काही ॲन्सर की असेल प्रथम म्हणजे फर्स्ट ॲन्सर की, तर ती सध्या बघा येणार आहे. तर हे एक लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला तुमचं जे काही टीईटी परीक्षा असेल तर टीईटी परीक्षा सध्या तुम्ही ह्या ठिकाणी क्वालिफाय आहात किंवा नाही तर हे तुम्हाला इथं बघा लक्षात येईल. म्हणजे तुमचे जे काही मार्क होते, जे मार्क सध्या बघा ओपनमधून होते त्यांना जर समजा एकोणनव्वद मार्क पडले असेल किंवा मग एक्क्याण्णव मार्क पडले असेल, नव्वद मार्क पडले असेल, तर ते बघा सम जे काही अंतिम या ठिकाणी ॲन्सर की आणि फर्स्ट ॲन्सर की ह्याच्यामध्ये जास्त काही फरक या ठिकाणी पडत नाही. तुमचं फर्स्ट जी ॲन्सर की असेल तर त्याच्यामध्येच तुमची जी काही तुम्ही पास आहात का फेल आहात, बरोबर, म्हणजे पात्र आहात का अपात्र आहात ते तुम्हाला त्या ठिकाणी कळून जाईल. म्हणून हे दोन आठवडे तुमच्यासाठी बघा महत्त्वाचं असणार आहे. त्याच पद्धतीने जर कास्टचा विचार केला तर कास्टचं देखील तसंच असणार आहे, बरोबर. म्हणजे तुमचे जे काही पा पंचावन्न टक्के असेल मार्क तेवढे तुम्हाला मिळाले, म्हणजे तुम्ही इथं फर्स्ट ॲन्सर कीमध्ये तुम्हाला बघा तेवढे मार्क आले, म्हणजे तुम्ही शंभर टक्के बघा पास आहेत असं तुम्ही समजायचं, बरोबर. कारण सेकंडमध्ये जास्त या ठिकाणी फरक नाही पडणार आहे, बरोबर. त्याच्यामध्ये काही प्रश्न जे असेल तर ते प्रश्न सध्या बघा रद्द होऊ शकतात. तर त्या अनुषंगाने ज्यांचं उत्तर जे असेल म्हणजे मागे पुढे, तर ते ह्याच्यामध्ये मार्क बघा एक दोन मार्क कमी जास्त होऊ शकतात. तर त्याच्यामध्ये संभाव्य जे काही प्रश्न रद्द जर असेल तर इथं बघा एक महत्त्वाचा प्रश्न होता मराठी संदर्भात. तर प्रश्न इथं विचारण्यात आला, पुढीलपैकी तलाव शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता असं विचारलेला होता, बरोबर. तलाव ह्याचा समानार्थी नसलेला शब्द कोणता, तर आपल्याला माहिती आहे की इथं कासार आणि तडाग हे सध्या समानार्थी या ठिकाणी शब्द आहे, बरोबर. परंतु इथं तरंगिणी आणि रत्नाकर, तर तरंगिणी म्हणजे काय, आपण नदीला देखील म्हणत असतो, रत्नाकर समुद्र, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं. म्हणजे ह्याच्यामध्ये जो काही तलाव ह्याला समानार्थी नसलेला शब्द नेमका कोणता, आता इथं दोन आहे का तीन आहे, तर हे ह्याच्यावरनं सध्या बघा सांगता येणार. म्हणजे हा प्रश्न जो आहे हा प्रश्न थोडासा संदिग्ध प्रकारचा सध्या बघा प्रश्न आहे. म्हणजे हा प्रश्न एक प्रकारे ऑब्जेक्शन जर झालं तर हा रद्द प्रश्न सध्या होऊ शकतो. तर असे जे प्रश्न असेल तर ते प्रश्न बघा मॅथमध्ये देखील सध्या पाहायला मिळत आहे. त्यानंतर हा मराठीचा प्रश्न झाला, तर असे प्रश्न सध्या बघा इथं जास्तीत जास्त आपण बघितले तर एक ते दोन प्रश्न जे असेल तर ते सध्या बघा इथे संभाव्य जे काही त्यांची उत्तरं जे असेल तर ते उत्तरं इथं बघा सध्या चुकलेले जे काही ऑप्शन असेल तर ते सध्या देण्यात आले. तर असे प्रश्न सध्या इथे रद्द जर झाले तर जे काही तुमचे मार्क असेल तर ते मार्क सध्या बघा रद्द झालेले जे प्रश्न असतात तर ते सध्या मार्क इथं तुम्हाला मिळणार नाही, हे देखील लक्षात असू द्या, बरोबर. तर अशा पद्धतीने सध्या बघा तुमची जी काही ॲन्सर की असेल तर ती ॲन्सर की सध्या बघा इथं मे बी येऊ शकते. जशी अपडेट आली तशी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.